त्याचा त्याचा एक ओबीसीचे जर चार नेतेपैकी एक कारखाना देणार, एक मुंडे साहेब एक खोटा निभार होता तुम्हाला सांगतो सर, म्हणून ते च्या काही थोडेफार त्यांना करता आलं, कारण ते यायला मेचत नव्हते, सगळ्या समाजाला धरून होते ते. मुस्लिम समाज कोणता समाज असू द्या, मुंडे साहेबांनी बीड जिल्ह्यामध्ये ज्या नाही त्या समाजाचा आमदार केला, मुंडे साहेबामुळं झाला. आणि ह्याच मुंडे साहेबामुळे जे आमदार झाले त्यांनीच मुंडे साहेबाची पोरगी पाडली.
गव्हर्नमेंटने जर का ते ऍक्सेप्ट केलं तर ते आर्थिक निकषानुसार आरक्षण
आर्थिक निकष, आर्थिक निकष. आता माझ्याकडे समजा जमीन तीनच एकर आहे थोडक्यात, माझ्याकडे आज जवळजवळ पंचवीस लाखाचा बंगला आहे, पाच लाखाची माझ्या डोंगाखाली गाडी आहे, ट्रॅक्टर माझ्या दारात उभा आहे, जमीन तीन एकर आहे, पण ही परिस्थिती पाहिजे. मला एकच मुलगा आहे. अहो आता ह्या बाबाजवळ आहे, ह्या बाबाला ही दीड एकर जमीन आहे, यायचे पोरं आवता आणि ते काल ऊस तोडायला जातात. ह्या परिस्थितीवर काहीतरी सरकारने या हिशोब केला तर याच्यामध्ये सगळं समाधाव चलन. हे जी टेट निर्माण झालेलं आहे अजूनही पण जुळण्याचं सरकारच्याच हातात आहे, ह्या पुढाऱ्याच्या हातात, मेन पुढाऱ्याच्या हातात आहे. जे पुढारी आहेत हे पूर्ण टोटल राजकीय क्षेत्रातले, ह्या गोष्टीवर विचार केला आणि समाज जे जे ज्या न्यायालयांना केली तर नक्कीच तुम्हाला सांगतो अजूनच सगळा समाज एकत्र येण्यात काही दुमत नाही. आणि ह्या मूर्खासारखं जर बोलत राहिले, आता ह्यो का आज सकाळी काय म्हणतो, मी धनगर समाजाला हा मी सहा महिन्यापासून बोलतो, आणि मग सहा महिन्यापासून बोलतो पुन्हा मग म्हणजे ते बोलून पुन्हा काय म्हणतो, मी तर ओबीसीतूनच आरक्षण घेणार, आणि मग धनगर समाजाला सहा महिन्यापासून तो आरक्षण देतो आणि मी मुस्लिम समाजाला पण आरक्षण देणार, एक आरक्षणाचा हे होणार आहे मी.
तर तेढ निर्माण होत राहणार.
अरे तू आरक्षणाचा हे व्हायला काय एखादा हे हे संविधानिक आंबेडकरच्या आधीचा जन्मलेला आहे, तू कोण चोर आहे? मुस्लिम समाजाला आरक्षण देणारा तू कोण चोर आहे? किंवा मी पण कोण चोर आहे? मी द्या मी जर म्हणलो मी नाही मुस्लिम समाजाला, माझ्या हातात नाही.
ते तुमच्याही हातात नाही आणि माझ्या हातात.
अहो जो संविधानिक असेल त्याच्यामध्ये त्या पद्धतीने कायद्याने याच्या त्याच्या आर्थिक निकषावर होऊ शकतं. मुस्लिम समाज असो आणि मुस्लिम बांधव बिचारे खरंच वंचित आहे त्याच्यातून. बरेच लोक बऱ्याच मुस्लिम समाजात मराठा बांधवात याच्यात सगळेच वंचित, बरेच लोक वंचित आहेत.
मराठा समाजातही बरेचसे बांधव असे आहेत की जे आर्थिकदृष्ट्या हा.
अहो मुस्लिम समाज बिचारे हो चार चार दोन दोन लेकरं कुठं कोणी तुम्हाला सांगतो का लसूण किती, कोणी कांदे किती, त्याचे कपडे नीट नाही बिचारे, आणि कसे पोट भरते, कोणी भांगार किती. अहो मुस्लिम समाजात सांगा तुम्ही, आपला सगळा समाज वेगळा आहे पण मुस्लिम समाजात लय वेगळ्या गोष्टी आहेत. हा आणि एक बिकट परिस्थिती आहे त्या समाजाची बी. हा आता हे तिरमाली पा पारधी ह्यो समाज बघा तुम्ही, ह्या समाजाची काय कुठं पाल ठोकलं, आला पाऊस गेलं पाल उडून का लेकरं बाळ चालले लोकांच्या शाळेत, धा धार्मिक शाळेत किंवा याच्यामध्ये जावं लागतं. याच्या का याचा विचार करा ना हो तुम्ही. अहो माझ्या पोटापुरतं मी आज लिहून देतो, माझ्या पोटापुरतं आहे, मला नको आहे आरक्षण. माझ्या जागेवर एखादा गरीब बसलं ना, ह्याला महत्व आहे.